बघणार आहोत. पहिल्यांदा आपण जीएस बघूया, त्याच्यानंतर गणित बुद्धिमत्ता होईल आणि त्याच्यानंतर सरती शेवटी मराठी होईल. आता जीएस हा विषय माझ्याकडे आहे, कंटिन्यू करूया आपण. जीके, आपण जीएस किंवा त्याला जीके म्हणतो, सामान्य ज्ञान म्हणतो. त्याच्यामध्ये हा पहिला प्रश्न विचारला गेला होता की घोसा, घोसा किंवा त्याला आपण चोसा याही नावानं ओळखलं जातं त्याला, त्यामुळे तो कंटिन्यू व्यवस्थित लक्षात ठेवा. ओके, आता ही घोसा जी आहे किंवा त्याला चोसा या नावानेही ओळखलं जातं. चोसा ही जात खालीलपैकी कोणत्या पिकाशी संबंधित आहे? आता ही चोसा जी जात आहे ती कोणत्या पिकाशी संबंधित आहे? आंबा. आता हा आंबा उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यामध्येच पिकवला जातो. नाहीतर तुम्ही म्हणताल सर आपल्याकडे भेटतं का? नाही, आपल्याकडे भेटत नाही. उत्तर प्रदेशमध्ये आणि बिहारमध्ये या आंब्याच्या जातीचं काय आहे, उत्पादन सर्वात जास्त घेतलं जातं. आणि ही आंब्याची जी जात आहे ती एक स्पेशल, म्हणजे ते कशासाठी प्रसिद्ध आहे तर त्याच्या रंगासाठी. आता याचा रंग जो आहे तो एकदम पिवळसर असतो, पिवळसर, पिवळसर रंगासाठी काय आहे, प्रसिद्ध आहे. रंग पिवळसर आहे. चवीसाठी सुद्धा ती काय आहे, प्रसिद्ध आहे. चवही त्याची एकदम भारी आहे, कमाल चव आपल्याला पाहायला मिळते, एकदम भारी चव आहे आंब्याच्या बाबतीत म्हणतोय मी. आलं लक्षात? मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? आंबा. ना गहू आहे, ना चिकू आहे, ना पपई आहे, काय आहे? आंबा आहे. समजलं का? मग हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? चोसा ही काय आहे, जी जात आहे ती खालीलपैकी कोणत्या पिकाची आहे? आंब्या. ओके, चलो पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणता पर्वत हा वली पर्वत नाही? वली पर्वत म्हणजे बघितलंय आपण, वली पर्वत म्हणजे काय तर गाळापासून तयार झालेला पर्वत. घडी तयार होऊन किंवा वळी तयार होऊन तयार झालेला पर्वत, त्याला काय म्हटलं जातं? वली पर्वत असं म्हटलं जातं. आता इथं माहित आहे हिमालय हा वली पर्वत आहे. हिमालय हा टॉपिक बघत असताना आपण बघितलंय की हिमालय पर्वत आणि लॉरेशियन जे भूपट्ट आहे, भारतीय भूपट्ट आणि लॉरेशियन भूपट्ट यांच्या दरम्यान काय झाला तर हे एकमेकाच्या जवळ यायला लागले. याच्यामध्ये कोण सापडला? तेथे समुद्र. आणि याच्यावर दाब पडून या तेथे समुद्रामध्ये जे गाळ होतं त्या गाळावर दाब पडून जो पर्वत तयार झाला त्याला काय म्हटलं जातं? हिमालय पर्वत असं म्हटलं जातं. हिमालय वरी पर्वत आहे का? आहे. त्याचाच भाऊ कोण आहे? अरवली आहे. अरवलीचाच भाऊ कोण आहे? रॉकी आहे. म्हणजे हे तिन्ही भाऊ कशाचे आहेत तर वली पर्वताचे आहेत. सातपुडा हा ठोकळ्याचा पर्वत आहे. कशाचा आहे? ठोकळ्याचा पर्वत आहे. म्हणून हा इथं पर्याय आहे. आपल्याला काय सांगितलंय? वली पर्वत नाही, हा ठोकळ्याचा पर्वत आहे. ठोकळ्याचा, आलं का लक्षात? ठोकळ्याचा पर्वत हा कसा तयार होत असतो? समजा हे तीन ठोकळे आहेत, आलं लक्षात? हे तीन ठोकळे आहेत. या तीन ठोकळ्यापैकी काय होतं, दोन ठोकळे दाबामुळे काय होतं, हा ठोकळा असा वर जातो आणि हे दोन ठोकळे काय आहेत तर समांतर राहतात. याला काय म्हटलं जातं? ठोकळ्याचा पर्वत असं म्हटलं जातं. आलं लक्षात? म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय आहे? सातपुडा.
उत्तर काय आहे? सातपुडा. सातपुडा हा वली पर्वत नाहीये, तर तो ठोकळ्याचा पर्वत आहे. ओके, पुढं भारताचे स्थान पृथ्वीवर डॅश डॅश गोलार्धात आहे. आता इथं पृथ्वीचं स्थान दिलंय आपल्याला. अक्षवर्तानुसार जर बघितलं, अक्षवर्तानुसार जर बघितलं, अक्षवर्त हे पृथ्वीवर जवळपास किती 181 अक्षवर्त आहेत. अक्षवर्तामुळे पृथ्वीचं दोन गोलार्धामध्ये विभाजन होतं. आता ही पृथ्वी आहे, पृथ्वी अक्षवर्त जी असतात ती कशी असतात? आडवी असतात. अक्षवर्तामुळे पृथ्वीचं दोन गोलार्धामध्ये विभाजन होतं. हा जो अक्षवर्त आहे त्याला काय म्हटलं जातं? दक्षिण गोलार्ध. याला काय म्हटलं जातं? दक्षिण गोलार्ध असं म्हटलं जातं. आणि हा जो काय आहे गोलार्ध आहे याला काय म्हटलं जातं? उत्तर गोलार्ध. आणि भारत हा उत्तर गोलार्धामध्ये मोडतो. आलं का लक्षात? पृथ्वीवर जर बघितलं तर भारत हा कुठं मोडतो? उत्तर गोलार्धामध्ये. म्हणजे हा पहिला उत्तर हा प्रश्न आला. उत्तर म्हणजे उत्तर आपल्याला इथं मिळालं. मग आता दुसरा जर विचार केला तर तो आहे रेखावर्ताच्या बाबतीत. पृथ्वीवर रेखावर्त जे आहेत ते किती आहेत? 360 आहेत. 360 रेखावर्त आहेत. रेखावर्ताच्या बाबतीत जर विचार केला तर रेखावर्त हे पृथ्वीवर काय असतात? काल्पनिक उभ्या रेषा छेदलेल्या असतात. काल्पनिक काय असतात? उभ्या रेषा छेदलेल्या असतात. हा जो भाग आहे त्याला आपण पश्चिम गोलार्ध म्हणतो. पश्चिम गोलार्ध हा वेळेनुसार पाठीमागे असणारा गोलार्ध आहे असं त्याला गणलं जातं. याला काय म्हणतो आपण? पश्चिम गोलार्ध. आणि याला काय म्हणतो आपण? पूर्व गोलार्ध. आलं लक्षात? पूर्व गोलार्ध हा वेळेनुसार पुढे असणारा गोलार्ध आहे. आणि भारत हा ग्रीनविच पासून 5.5 तासानं पुढे आहे. म्हणजे आपण कुठल्या गोलार्धामध्ये मोडतो? पूर्व गोलार्ध. म्हणजे आलं पहिल्यांदा कर्कवृत्तानुसार उत्तर गोलार्ध आला आणि रेखावृत्तानुसार पूर्व गोलार्ध आला. म्हणजे इथं उत्तर काय येणं गरजेचं आहे? उत्तर पूर्व. काय येणं गरजेचं आहे? उत्तर पूर्व. आलं लक्षात? इथं संबंध दक्षिण पूर्वचा काही संबंध नाहीये. उत्तर पूर्व हा काय आहे आपला उत्तराचा पर्याय आहे. उत्तर पश्चिम याचाही संबंध नाहीये, दक्षिण पश्चिम याचाही संबंध नाहीये. आलं लक्षात? हे कंटेंट इथं व्यवस्थित लक्षात ठेवा. आपला म्हणजे या प्रश्नाचा उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे, उत्तर पूर्व. म्हणजे अक्षवर्तानुसार आपण काय करतो? उत्तर गोलार्धामध्ये मोडतो आणि रेखावृत्तानुसार आपण पूर्व गोलार्धामध्ये मोडतो. आलं लक्षात? चलो पुढचा प्रश्न. The rise of Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिला? The rise of Maratha power म्हणजे आपलं जे मराठा साम्राज्य आहे ते कशा प्रकारे म्हणजे त्याचं म्हणजे सत्तेचा उदय झाला, उत्कर्ष झाला, तो कशा प्रकारे झाला, या ग्रंथामध्ये ते मांडण्याचं काम कोणी केलेलं होतं? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे यांनी हा the rise of Maratha power हा जो ग्रंथ आहे तो 1900 मध्ये लिहिला होता. 1900 मध्ये या ग्रंथाचं प्रकाशन करण्यात आलेलं होतं.
या ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आलेले होते. आलं लक्षात? मराठा साम्राज्याबद्दल आहे की मराठा साम्राज्याचा उदय कसा झाला, मराठा साम्राज्य कसा वाढत गेला वगैरे वगैरे, हे सगळं काही त्या ग्रंथामध्ये लिहिलं गेलं होतं. आणि हे ग्रंथ कोणी लिहिलंय? न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. म्हणजे या प्रश्नाचा पर्याय क्रमांक आहे नंबर 4. किती? नंबर 4. समजलं? मग आता हे the rise of Maratha power म्हणजे त्याला आपण मराठी सत्तेचा उत्कर्ष म्हणतो, मराठी सत्तेचा उदय म्हणतो. की मराठी सत्तेचा उदय कसा झाला, कशा प्रकारे मराठी सत्ता वाढत गेली. आलं लक्षात? पहिल्यांदा मराठी सत्ता म्हणजे किती होती, मग ती वाढत कशी गेली, कोणकोणती राजे महाराजे आले वगैरे वगैरे, याच्यावर तो ग्रंथ लिहिला गेलेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महिलासाठी जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे. किती? 50%. स्त्री पुरुष समानता. काय? स्त्री पुरुष समानता. पुरुष असेल तर त्यालाही 50% आणि महिला असेल तर त्यालाही 50%. म्हणजे इथं काय लागू आहे? 50%. हा, आता इथं पर्याय तर काहीच नाहीये. 25% आपण कुठं वाचलेलं नाहीये, 30% वाचलं नाही, 40% वाचलं नाही. हा, जर 33% दिला असता तर थोडं कन्फ्युज तयार झाला असता, कारण हे 33% केंद्राकडे लागू आहे, आपल्याकडे लागू नाही. समजलं का? लोकसभा वगैरे जे काय आहेत, विधानसभा आहे, तिकडे 33% लागू आहे. इकडे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे पंचायत राज. स्थानिक स्वराज्य संस्थेचा अर्थ काय होतो? पंचायत राज, ज्याला आपण ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती वगैरे जे म्हणतो ना, त्याच्यामध्ये निवडून येण्यासाठी 50% जागा कोणासाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे? तर स्त्रियासाठी. समजलं? चलो पुढचा प्रश्न. लोकशाहीचा गाभा म्हणजे सर्व मताधिकार नाही, सर्व मताधिकार नाही. सर्व मताधिकाराचा अर्थ काय आहे? सर्वांना मताधिकार. लोकशाहीमध्ये प्रौढ मताधिकार आहे, प्रौढ मताधिकार, सर्व मताधिकार नाही. काय आहे? प्रौढ मताधिकार. प्रौढ मताधिकारचा अर्थ काय आहे? ज्या व्यक्तीचं वय हे 18 वर्ष पूर्ण झालेलं असतं त्याला आपण प्रौढ म्हणतो, त्यालाच मतदानाचा अधिकार आहे. आलं लक्षात? म्हणजे हा इथं काय झाला? चुकला. राखीव जागेचे धोरण, राखीव जागेचं धोरण नाहीये लोकशाहीमध्ये, राखीव जागेचं धोरण दिलं गेलं नाहीये. हा, स्वतंत्र मतदारसंघ हा भाग वेगळा आहे. आलं का लक्षात? न्यायालयीन कामकाज, न्यायालयीन कामकाज मध्येही नाहीये. लोकशाहीचा सर्वात महत्वाचा गाभा काय आहे? सत्तेचं विकेंद्रीकरण. सत्तेचं विकेंद्रीकरण करणं म्हणजे प्रत्येक, म्हणजे सत्ता हा एकदम खालच्या पातळीपर्यंत जाणे, सत्तेचं विकेंद्रीकरण होणे, केंद्राच्या हातामध्ये सत्ता राहू नये तर ते ग्रामपंचायतीपर्यंत केंद्राचं म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण व्हावं, याला काय म्हटलं जातं? लोकशाही. लोकशाहीचा गाभा काय आहे? सत्तेचं विकेंद्रीकरण. आलं लक्षात? फक्त पंतप्रधानाच्या हातामध्ये सत्ता नसावी, सरपंचाच्या हातामध्ये सत्ता असावी. त्याला काय म्हटलं जातं? सत्तेचं विकेंद्रीकरण असं म्हटलं जातं. आलं लक्षात? म्हणजे सर्वांना सत्ता देणे याचा अर्थ होतो.
पुढं निवडणूक आयुक्ताची नेमणूक डॅश करतात. कोण करतात? राष्ट्रपती. राष्ट्रपती हा असा माणूस आहे की भारतातले सर्वात महत्वाचे जे पद आहेत ना, त्या पदाची म्हणजे नेमणूक निवड त्यांच्याकडून केली जात असते. पंतप्रधान निवडतात, तेच निवडतात. आलं लक्षात? म्हणजे पंतप्रधान हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर कॅगची नियुक्ती त्यांच्याकडूनच होते. महान्यायवादी त्यांच्याकडून निवडला जातो. महान्यायवादी त्यांच्याकडूनच निवडला जातो. त्याच्यानंतर आता आपण जर बघितलं, सरन्यायाधीश त्यांच्याकडूनच निवडला जातो. सरन्यायाधीश त्यांच्याकडूनच निवडला जातो. त्याच्यानंतर न्यायाधीश म्हणजे ते उच्च न्यायालयाचे असू द्या किंवा सर्वोच्च न्यायालयाचे असू द्या, त्यांच्याकडूनच निवडला जातो. निवडणूक आयोगाचे आयुक्त असतात, त्यांच्याकडूनच निवडले जातात. समजलं? त्याच्यानंतर वित्त आयोगाचा अध्यक्ष असतो, त्यांच्याकडूनच निवडला जातो. वित्त आयोग आहे, त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून निवडले जातात. हे इत्यादी काही महत्वाचे कंटेंट आहेत. म्हणजे जे महत्वाचे जे पद आहेत ते सर्व पद आपल्या इथं कोणाकडून निवडले जातात? राष्ट्रपतीकडून. कारण राष्ट्रपती हा आपल्या देशाचा नामधारी प्रमुख असतो. काय असतो? नामधारी प्रमुख आहे. वास्तविक प्रमुख कोण आहे? तर पंतप्रधान आहे. आलं लक्षात? चलो, म्हणजे याचं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक 1, राष्ट्रपती. राष्ट्रपतीकडून याची नेमणूक केली जाते. पुढं, शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश करण्यात आली. काय करण्यात आली? अन्नधान्याचा संबंध आला म्हणजे जलक्रांती याचा काही संबंध नाही, औद्योगिक क्रांती याचाही काही संबंध नाही. धवल क्रांतीचा जर संबंध आला तर तो कशाशी संबंधित आहे? दुधाच्या उत्पादनाचा. म्हणजे इथं एकच आहे, कोणतं? हरित क्रांती. आपल्या इथं हरित क्रांती जी आहे भारतामध्ये 1969 पासून सुरुवात झाली, म्हणजे 1970चा दशक धरला जातो. पण सुरुवात कधी झाली? 1969 मध्ये. 1969 मध्ये सुरुवात झाल्यानंतर 1971 मध्ये म्हणजे 1971 मध्ये भारत हा अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झाला होता. भारत हा अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झाला होता. आलं लक्षात? हे आपलं यश म्हणता येईल आपलं. कशा बाबतीत? हरित क्रांतीच्या बाबतीत. हरित क्रांती भारतामध्ये लागू झाली म्हणूनच आपण 1971 मध्ये अन्नधान्यामध्ये स्वयंपूर्ण झालो. स्वयंपूर्ण याचा अर्थ काय आहे? जेवढी आपली लोकसंख्या आहे आणि लोकसंख्येला जेवढी काय आहे अन्नधान्याची मागणी आहे, ती मागणी 100% पूर्ण करणे. आलं का लक्षात? दुसऱ्याच्या म्हणजे उसनं घ्यायची गरज नाही. आपल्या देशामध्ये जेवढी मागणी आहे, जेवढं लागतंय आपल्याला पुरवठा, ते सगळं इथं उत्पादित होतंय, याचा अर्थ होतो. आलं लक्षात? ही हरित क्रांती आपल्या इथं सुरू झाली. हरित क्रांतीचा जनक म्हणून आपण कोणाला? स्वामीनाथन यांना ओळखतो, डॉक्टर स्वामीनाथन. भारताच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? डॉक्टर स्वामीनाथन यांना ओळखलं जातं. आणि महाराष्ट्राच्या हरित क्रांतीचे जनक म्हणून वसंतराव नाईक यांना ओळखलं जातं. आलं लक्षात? लक्षात ठेवा ते, कारण त्याच्यावरही प्रश्न विचारले जाऊ शकतात.
पुढचा प्रश्न, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? जिल्हा लक्षात ठेवायचा आहे. पांढरे सोने याचा अर्थ पहिल्यांदा लक्षात घ्या. पांढरे सोने म्हणजे काय? कापूस. कापूस हा एक नगदी पीक आहे. नगदी कापूस हा कोणत्या पिकामध्ये मोडतो? नगदी पिकामध्ये. नगदी पीक म्हणजे काय? जे बाजारामध्ये घेऊन गेल्यानंतर लगेच आपल्याला पैसा उपलब्ध करून देतो खर्च करण्यासाठी, त्याला नगदी पीक म्हणतात. बरोबर आहे ना? समजलं? मग आता हे पांढरे सोने जे आहे ना, सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये पिकवले जातात? यवतमाळमध्ये सर्वात जास्त. आता भंडाराचा काही संबंध नाहीये. भंडारामध्ये तर तिकडं आपण काय म्हणतोय, खनिज म्हणजे उत्पादन जास्त होतं. गडचिरोलीमध्येही खनिज उत्पादन जास्त होतं, गोंदियामध्ये. आता इकडं तर म्हणजे कापसाचं उत्पादन खूप कमी होतं, खनिज उत्पादन जास्त आहे. आता हे पांढरे सोने म्हणजे कोणता आहे? यवतमाळ जिल्हा आहे. समजलं? म्हणजे हा पहिला पर्याय इथं लागू होतो यवतमाळचा. पुढचा प्रश्न, झिरो माईल कोणत्या शहरास म्हणतात? झिरो माईल म्हणजे बघा, आपण प्रवासाला जात असताना तुम्हाला अशा एक प्रकारचा दगड दिसतो, त्याच्यावर तुम्हाला शहर लिहिलेलं असतं. समजा इथं शहर आहे, हा एक असा नागपूर शहर लिहिलेला असतो आणि त्याच्या खाली असा झिरो लिहिलेला असतो. झिरो म्हणजे नागपूर शहर हा भारताच्या मध्यस्थानी आहे, म्हणजे मध्य ठिकाणी आहे, मध्यस्थान आहे, त्याला आपण काय म्हणतो? मध्यस्थान म्हणतो. आणि या नागपूर पासून भारताचं झिरो माईल सुरू होतं, म्हणजे इथून तुम्ही सगळीकडे जाऊ शकता. हा बघा, पश्चिम, पूर्व, दक्षिण, इकडून तुम्ही सगळीकडे जाऊ शकता. हे झिरो माईल आहे, म्हणजे इथं सुरुवात होते झिरोची. आलं लक्षात? झिरोची सुरुवात होते, कारण हा भारताचा मध्य भाग आहे, एकदम मध्य भाग. समजलं का? एकदम मध्य भाग आहे. आता इकडे जर बघितलं तर हा भारताचा पश्चिम भाग लागू झाला, इकडे जर तुम्ही बघितलं तर हा भारताचा उत्तर भाग लागू झाला, हा भारताचा पूर्व भाग लागू झाला, हा भारताचा दक्षिण भाग लागू झाला आणि याच्यामध्ये जो मिडल पॉइंट आहे, ज्याला आपण मध्य भाग म्हणतो, तो कोणता आहे? नागपूर. नागपूरला झिरो माईल असं म्हटलं जातं. समजलं का? नागपूरला काय म्हटलं जातं? झिरो माईल. समजलं? मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? नंबर 3, नागपूर. छत्रपती संभाजीनगर महाराष्ट्राची म्हणजे पर्यटन राजधानी म्हणून ओळखलं जातं, त्याला पर्यटन राजधानी म्हणून ओळखलं जातं, हे बघितलंय आपण. त्यानंतर मुंबईच्या बाबतीत जर विचार केला तर राज्याची राजधानी आणि आर्थिक राजधानी, एकतर राजधानी आहे, त्याचबरोबर आर्थिक राजधानी पण आहे, आर्थिक राजधानी आहे. आणि नाशिक म्हणजे काय? वाईनची राजधानी. सर्वात जास्त द्राक्षे पिकवणारा जिल्हा असंही ओळखलं जातं आणि द्राक्षे आले म्हणजे वाईन आली, बरोबर आहे ना? मग हे नाशिक म्हणलं की द्राक्षे लक्षात ठेवायचे, बस, याच्यापेक्षा जास्त लक्षात ठेवायची गरज नाही. उत्तर पर्याय 3. पुढं पृथ्वी 24 तासात किती रेखावृत्त फिरते? रेखावृत्तच आहेत आपल्या इथे 360. किती रेखावृत्त आहेत? 360. मग 360च रेखावृत्त फिरणार आहे ना, बरोबर आहे ना? 360 रेखावृत्त पार करण्यासाठी पृथ्वीला 24 तास लागतात. 24 तास लागतात. हा कंटिन्यू व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि हे 24 तासामध्येच आणि पृथ्वीला एक रेखावृत्त पार करण्यासाठी किती लागतो? एक रेखावृत्त पार करण्यासाठी 4 मिनिटाचा वेळ लागतो, बरोबर आहे. एक रेखावृत्त पार करण्यासाठी कितीचा? 4 मिनिटाचा. म्हणजे आपल्याला हे 24 तासामध्ये 360 रेखावृत्त जायचे आहे, म्हणजे ते 4 मिनिटाचा कंटिन्यू इथं लागू होतो. कारण पृथ्वीवर किती आहेत रेखावृत्त? दोन्ही गोलार्धामध्ये, पूर्व गोलार्धामध्ये एक किती? 180, पश्चिम गोलार्धामध्ये 180. आलं लक्षात? एकूण किती रेखावृत्त आहेत? 360. ओके, पर्याय क्रमांक 3. पुढं नेक्स्ट, जूल हे एकक डॅश डॅशचे आहे. ना ते बलाचा आहे, ना ते कार्याचा आहे, ना ते शक्तीचा आहे, ते कशाचा आहे? ऊर्जेचा. ऊर्जा आपल्या इथं 1 जूल म्हणजे 1 जूल बरोबर 1 वॅट असतो. आलं का लक्षात? म्हणजे हे वॅट आपल्या इथं वॅट कशाचं मोजलं जातं? ऊर्जा मोजली जाते, जी ऊर्जा वापरतो आपण, बरोबर आहे ना? 440चा झटका वॅट म्हणतो ना आपण त्याला, म्हणून 440. तुम्ही कधी बघत असाल ते मुंबईमध्ये जी लोकल आहे ना, त्या लोकलवर कधी कधी माणसं बसून जातात, त्यांना दणका लागतो विजेचा, वॅटचा. 2000 वॅटचा असतो तो. कितीचा? 2000. जाग्यावर जाळण्याची क्षमता असते तुम्हाला, जाग्यावर जाळण्याची. काही काही 5000 वॅटचे पण असतात. तुम्ही नुसता जवळून जरी गेलात तरी तुम्हाला जळून टाकतं, एवढी खतरनाक ही असते. म्हणजे हे ऊर्जेचं एकक आहे, कोणतं? जूल. पुढं, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव काय? बेकिंग सोड्याचं रासायनिक नाव काय? Sodium bicarbonate. म्हणजे त्याला इंग्रजीमध्ये काय म्हटलं जाईल? हा, हे रासायनिक नाव आहे त्याचं, NaHCO3 हे रासायनिक नाव आहे. त्यालाच काय म्हटलं जातं? Sodium bicarbonate. काय म्हटलं जातं? Sodium bicarbonate. हे बेकिंग सोड्याचं आहे. समजलं का? आलं लक्षात? हे बेकिंग सोड्याचा वापर कशासाठी केला जातो? आम्लता कमी करण्यासाठी. कशासाठी? आम्लता कमी करण्यासाठी. चलो पुढं, म्हणजे पर्याय क्रमांक किती येणं गरजेचं इथं या प्रश्नाचा? नंबर 2. बेकिंग सोड्याला काय म्हटलं जातं? Sodium bicarbonate. पुढं, आधुनिक आवर्त सारणीत अधातू कोणत्या खंडात? अधातूचा जर बघितला तर ते पी खंडामध्ये असतं. कुठल्या खंडामध्ये असतं? पी खंडामध्ये. एन आणि डी जे आहेत त्याच्यात म्हणजे काय असतात? धातू असतात. आणि एफ खंडामध्ये हे काय असतं? धातू सदृश्य असतात, धातू सदृश्य. आलं लक्षात? म्हणजे पी खंड जो आहे तो कशाचा आहे? अधातूचा.
सोडियम म्हणा तुम्ही किंवा कॅल्शियम म्हणा, हे सिलिकॉन म्हणा, हे जे काय आहे ते अधातू आहेत सगळे. ते कुठं पाहायला मिळतात आपल्याला? पी खंडामध्ये. समजलं? आधुनिक आवर्त सारणी आहे ती. पर्याय क्रमांक 2. पुढं, अल्क धातूच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? 1. किती असते? पर्याय क्रमांक 1, 1 असते. अल्कच्या धातूच्या बाह्यतम कवचाची इलेक्ट्रॉनची जी संख्या आहे ती संख्या आपल्याला किती पाहायला मिळते? 1 पाहायला मिळते. समजलं? याचा पर्याय क्रमांक 1 उत्तर आहे. 1, एकच असते इलेक्ट्रॉनची संख्या अल्कच्या बाह्य कवचातील. समजलं? चलो पुढं, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे डॅडॅस मध्ये यांचे मधील पुणे कोणत्या जेलमध्ये झाला? पुणे करार कोणत्या जेलमध्ये झाला? आता येरवडा करार, त्याला पुणे करारला येरवडा करार याही नावाने ओळखलं जातं. कधी झाला? 1932 मध्ये. 1932 मध्ये हा करार झाला. हा करार ज्या वेळेस दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधी स्वतः गेले होते 1932 मध्ये, त्यावेळेस दुसऱ्या गोलमेज परिषदेमध्ये महात्मा गांधी सहभाग झाल्यानंतर कुठलाही तोडगा निघाला नाही. त्यावेळेस पंतप्रधान, तत्कालीन पंतप्रधान जे होते रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी काय केला होता? जातीय निवाडा जाहीर केला होता. कधी? 16 ऑगस्ट 1932 ला. आणि त्याच्या विरोधात केलेला करार म्हणजे पुणे करार किंवा त्याला येरवडा करार असं म्हटलं जातं. या करारामध्ये दोन व्यक्ती महत्वाचे आहेत, कोणकोणते? महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे कुठं झालं होतं? येरवडा जेलमध्ये, कारण त्यावेळेस महात्मा गांधी येरवडा जेलमध्ये होते. समजलं का? सविनय कायदेभंगाच्या चळवळीवरून त्यांना अटक करण्यात आलेली होती. सविनय कायदेभंग चळवळ जी 1930 मध्ये चालू झालेली होती त्याच्यावरून. ओके, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हा याचा उत्तर आहे. पुढं, भारतातील सर्वात मोठे जेल खालीलपैकी कोणते आहे? तिहार जेल. भारतातला सर्वात म्हणजे 1957 मध्ये या तिहार जेलची म्हणजे काय झाली? स्थापना झाली. सध्या हे ठिकाण कुठं आहे? तिहार जेल दिल्लीमध्ये आहे. दिल्ली ही आपली जी राजधानी आहे त्याला NCT आपण म्हणतो. हे दिल्लीमध्ये पाहायला मिळतं. जवळपास 5200 जे कैदी आहेत त्या कैदीला पालन पोषण करण्याची क्षमता दक्षिण आशियातील सर्वात मोठा जेल, आशियातील सर्वात मोठे जेल भारतातील तर तो आहेच.